नमस्कार मंडळी, SARIKA MARATHI RECIPE या चॅनलवर मी तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहे हेल्दी असा एक Nashta, तो म्हणजे ज्वारीच्या पिठाची इडली. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. या ठिकाणी मी एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी दही आणि एक वाटी रवा घेतला आहे. स्वच्छ चाळून घेतला आहे पीठ आणि रवा. तर हे थोडंसं आपल्याला साईडला ठेवायचं आहे. आणि इथे मी एक पातेलं घेतलं आहे. यामध्ये पहिल्यांदा मी ज्वारीचा आटा टाकून घेते. चाळून घेतला आहे मी आटा, एक वाटी आटा, एक वाटी आपल्याला इथे रवा टाकून घ्यायचा आहे. तो पण मी छान असा चाळून निवडून घेतला आहे. आता यामध्ये आपण दही टाकून घेणार आहे. हे ताजं दही आहे, ते पण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे लाईट गेली आहे त्यामुळे एकदम अंधार पडला आहे, तर आता लाईट आलेली आहे. आता हे तीन साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. ते छान असे मिक्स करून घ्यायचं. आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपल्याला पाणी टाकायचं. थोडंसंच पाणी घेतलं आहे मी, एक 2-3 चम्मच असेल मोठ्या चम्मच मी नाश्त्याच्या. तर हे असं छान मिक्स करून घ्यायचं. तर या ठिकाणी छान असं मिक्स झालं आहे. आता हे आपण एक 10 मिनटं साईडला ठेवणार आहे, कारण गरा जो आहे ना तो छान असा फुलतो. तर हे बेटर आपण साईडला ठेवून घेऊया फुलण्यासाठी, त्यामुळे इडली आपली छान बनते. तर हे बेटर जे आहे आपलं ते छान असं फुललं आहे. 10-15 मिनटं ठेवलं होतं मी. तर आणखीन एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं आपण छान याला मिक्स करू तितकं ते छान फुलतं. तर त्यासाठी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी सब्जी टाकून घेणार आहे. आपल्या आवडीची तुम्ही सब्जी इथं वापरू शकता. मी इथं एक गाजर घेतला आहे किसून, ते यामध्ये टाकून घेते. एक हिरवी मिरची घेतली आहे, बारीक अशी कट करून घेतली आहे. आणि ते मी बारीक असा कट करून एक कांदा घेतला होता, त्यातला मी थोडासाच कांदा टाकणार आहे आणि थोडा साईडला ठेवणार आहे. चवीपुरता आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व एकदा मिक्स करून घ्यायचं. छान असं मिक्स करायचं आहे हे सर्व. खूप छान अशी इडली बनते, एकदम टेस्टी हेल्दी बनते. आता यामध्ये आपल्याला इनो टाकून घ्यायचं आहे. इथे मी एक जी इनोची पुडी असते ती एक पुडी घेतली आहे. इनो टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकून ते ॲक्टिव्ह होतं. मग ते झाल्यानंतर पाणी मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. तर आता हे आपलं इडलीचं बेटर तयार आहे इडली बनवण्यासाठी. तर इथे मी इडलीचं जे स्टँड आहे त्यातली जी प्लेट आहे त्याला तेल लावून घेतलं आहे. अगोदरच तेल लावून साईडला ठेवलं होतं. आता यामध्ये आपण हे पीठ टाकून घेणार आहे.
तर छान असं हे मी पूर्ण प्लेटमध्ये भरून घेतलं आहे बेटर. आता हे आपण शिजायला टाकणार आहे. इथे 3 प्लेटा आहेत माझ्या इडली स्टँडमध्ये, मी सर्व प्लेटा भरून घेतल्या आहेत. आता आपण हे 10 ते 15 मिनटं छान आपल्याला इडली ही शिजवून घ्यायची आहे लो टू मीडियम गॅसवर. तोपर्यंत आपण इथं चटणी बनवून घेणार आहे. इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे अर्धी वाटी, ते छान असं बारीक कट करून घेतलं आहे. चवीपुरतं आपल्याला मीठ लागणार आहे. फुटाण्याची डाळ घेतली आहे मी 1 छोटा चम्मच, 1 हिरवी मिरची आणि थोडासा कढीपत्ता. हे सर्व आपल्याला थोडंसं पाणी टाकून छान असं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. स्मूथ पेस्ट झाली पाहिजे. तर इथे आपण फोडणी टाकणार आहे त्या चटणीवरती. त्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे पळीमध्ये. तेल छान आपलं गरम झालं आहे, यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी उडदाची डाळ टाकणार आहे थोडीशी, एकदम थोडी टाकायची आहे, त्याने टेस्ट छान येते. यानंतर इथे मी कढीपत्ता घेतला आहे, ताजा आपल्याला कढीपत्ता घ्यायचा आहे, त्याने टेस्ट छान येते. तरी फोडणी आपली आता तयार आहे. आपण ही फोडणी त्या चटणीवर टाकून घेणार आहे. गरम गरम फोडणी चटणीवर टाकून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपली मस्त अशी चटणी तयार आहे. एकदा मिक्स करून घ्यायची आहे. ही चटणी खूप छान लागते इडलीबरोबर खाण्यासाठी. तर इथे आपली इडली जी आहे ती पण तयार झाली आहे. अजून गरम आहे त्यामुळे हाताला चिटकते. थंड झाल्यानंतर आपण ही काढून घेणार आहे. एकदम थंड करून मग काढायची, नाहीतर इडल्या तुटतात. तर या ठिकाणी मी छान अशी इडली काढून घेतली आहे. थंड झाल्यानंतर खूप छान आपली इडली तयार आहे. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.